या दोन्ही टोकाला मी पीळ देईल. बघा, हा असा अंगठ्यानी आणि तर्जनी आणि मध्यमा या दोन बोटांनी याला पीळ द्यायचा आहे. असा पिळाच्या वाती कशा करायच्या हा व्हिडिओ मी विस्ताराने टाकला आहे, लाँग व्हिडिओ टाकला आहे, तो तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन बघू शकता. पीळ कसा द्यायचा हा स्पेशल एक व्हिडिओच आहे, तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता. बघा, असा पीळ द्यायचा आणि आता हे दोन्ही हातातले दोन्ही टोकं आपण सोबत पकडायचे आणि आता विरुद्ध दिशेने म्हणजे आपल्या स्वतःकडे पीळ द्यायचं. आता हे असं उलटीकडे फिरवायचं. बघा आता बघा अशा प्रकारे ह्या नवरात्रासाठी वाती तुम्ही करू शकता. अगदी पाच मिनिटात तयार होणारी वात आहे आणि दिवा मात्र तुमचा अखंड जळेल छान, अजिबात विझणार नाही, तेल पण जळणार नाही आणि विझणार पण नाही.